नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज रथसप्तमीचा दिवस होता आणि रथसप्तमी म्हणजे सूर्याची उपासना करण्याचा दिवस. तर रथामध्ये अशी सूर्याची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते बऱ्याच घरांमध्ये. आपल्या भारतीय संस्कृतीत याचं फार महत्त्व आहे आणि त्याबरोबरच बऱ्याच ठिकाणी दूध उतू घालण्याची सुद्धा प्रथा असते. तर दरवर्षीप्रमाणे मी ती करतेच करते, त्यामुळे अशी छानशी रांगोळी रेखाटली आहे आणि दूधही उतू घालायला ठेवलेलं आहे. पण आमच्याकडे सूर्याचं दर्शन मात्र झालेलं नाही. सूर्यदेव काहीही आलेले नाही, हट्टीपणा करतात आहे, कारण इथलं वातावरण सध्या तसं आहे. आणि मुख्य म्हणजे एक प्रकारची आणीबाणी अमेरिकेत लागू झालेली आहे. आणीबाणी म्हटल्याबरोबर तुम्ही अगदी घाबरून जाऊ नका, कारण हे एक हिमवादळ येणार आहे आणि हे हिमवादळ अमेरिकेतल्या बऱ्याच राज्यांना धडका देणार होतं आणि खूपसं नुकसान करणार होतं. खूप मोठा तडाखा ह्या हिमवादळाचा बऱ्याच राज्यांना बसणार होता. तर त्या राज्यांमध्ये, काही राज्यांमध्ये आमच्याही राज्याचा समावेश होताच होता आणि त्यामुळे बरेच लोक घाबरलेले होते. खरं तर इथे बरीचशी काळजी पण त्या दृष्टीने घेतली जाते. बऱ्याच आधी इथलं वेदर फोरकास्ट जे असतं ते बऱ्याच आधीपासूनच तशा इन्स्ट्रक्शन तुम्हाला देतात, तशी माहिती तुम्हाला व्यवस्थित पुरवतात आणि त्या पद्धतीने काय काळजी घ्यायची तेही आधीपासून सांगितलेलं असतं. तर तशी काळजी घेतली आणि आपण आपल्या घरामध्ये राहिलो तर बऱ्याच वेळेला तितकं काळजी करण्यासारखं कारण नसतं, कितीही आपत्ती आली तरी. पण निसर्ग म्हटला की आणि तो कोपला म्हटला की आपल्याला भीती वाटतेच वाटते. तर आमच्या इथे पण बराच स्नो होणार असं सांगितलं होतं आणि त्या दृष्टीने वीज जाणार किंवा पाण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण इथल्या पाईपलाईन ज्या असतात त्या खूप इतक्या गारठ्याने, म्हणजे जेव्हा खूप उणे तापमान असतं त्यावेळेला त्या फुटू शकतात आणि मग अशा फुटल्या की ते पाणी तर खराब होतच होतं आणि घरापर्यंत ते पोचू शकत नाही. त्यामुळे त्या दृष्टीने पाणी साठवून ठेवणं, पिण्याचं पाणी, आणि बऱ्याच वेळेला बर्फ वितळण्याची जी प्रक्रिया असते ती खूप वेळपर्यंत नंतर चालू राहते. खरं तर त्याच्या आधीसाठीच प्रशासन रॉक सॉल्ट टाकून ते वितळण्यासाठी तशी काळजी घेतात रस्त्यांवर. पण तरीही एवढा मोठा जेव्हा खूप जास्त प्रमाणात बर्फ होणार असतो, म्हणजे सुरुवातीला तर 14-15 इंच असं सांगितलं होतं, पण तो तितका काहीही झालेला नाही आहे. त्यामुळे आम्ही सुदैवाने बचावलो आहोत. पण खूप जास्त प्रमाणात जेव्हा बर्फ होतो तेव्हा खूप दिवस त्याच्यानंतर त्याला रस्ते स्वच्छ व्हायला वेळ लागतात आणि त्यामुळे ट्रान्सपोर्टेशन पण बंद असतं, शाळा बंद असतात. त्यामुळे आपल्याला जरुरीच्या ज्या वस्तू असतात जीवनावश्यक त्या आधीच साठवून ठेवायला लागतात. त्यामुळे लोकं बरेच घाबरले होते आणि बऱ्याच दुकानांमध्ये खूप वाईट अवस्था होती. इथे बरंच सामान संपून गेलं होतं. आम्ही आधीच सगळी तयारी करून ठेवली आहे, पण आज वीज जाणार असंही म्हटलं होतं आणि जर वीज गेली तर मग अन्न शिजवणंही कठीण काम आहे आणि आपल्याला तर असं गरमागरम अन्न खायची सवय असते, तर त्यामुळे त्याचं एक टेन्शन होतं. पण सुदैवाने तेही झालं नाही आज आणि त्यामुळे रथसप्तमीसाठी मी असं दूध उतू घालून घेतलेलं आहे. आधी मातीच्या भांड्यात केली होती मी खीर, पण मग ते काही होईना, कारण भांडं खूप मोठं होतं. मग छोट्या भांड्यात शिफ्ट करून ते दूध उतू घातलेलं आहे. देवाला नैवेद्य तर झालाच आहे, पण सूर्यदेवांचीच ही कृपा आणि आपल्या निसर्गापुढे आपण नतमस्तक जेव्हा होतो तेव्हा फार एक कृतज्ञता व्यक्त करणारे आपले जे सण असतात त्यांनी ऊर्जा मिळते. सूर्यदेवी ऊर्जा देणारी देवता आहे, तर त्याच्यासमोर नतमस्तक होऊन हा व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर करते आहे. आणि परिस्थिती आटोक्यात आहेच आहे, त्यामुळे काळजी नसावी. आणि Marathi Kitchen In America या चॅनलवरचे हे व्हिडिओज तुम्हाला माहितीपूर्ण आणि रेसिपीज आवडत असतील तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.